निवडणुकीमध्ये एका बाजूला सामान्य कार्यकर्त्यांची एकजूट आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या पक्षांचं त्यांचं त्यांचा अजेंडा, या सगळ्यांमध्ये सामान्य माणूस जिंकला पाहिजे, सामान्य माणसाचा विजय झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण पहिल्यापासून काम करत होतो. आणि त्या सगळ्या कामाचा आजच्या दिवसाच्या निमित्तानं, आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं एक अत्युच्च अशा पद्धतीचा बिंदू आपण सगळ्यांनी गाठलाय असं म्हटलं तर हरकत नाही. एवढा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिलाय, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. तिन्ही उमेदवार आमचे, या तिन्ही उमेदवारांचं जे काय चिन्ह आहे ते धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबण्यासाठी आजपासून सात तारखेपर्यंत ताकदीनं, शक्तीनं, युक्तीनं आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि निवडणूक हे निमित्त आहे, निवडणूक ही माणसांची पारख करण्याची संधी आहे. निवडणूक ही चांगल्या कार्यकर्त्याला संधी देऊन भविष्यकाळामध्ये तुमच्या आणि आमच्या सगळ्या विकासाचा गाडा चालवण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी झोकून देऊन काम करणाऱ्या माणसाला ताकद देण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीची संधी आहे असं समजून या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत अशा पद्धतीची विनंती करतो. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने दोन अडीच वर्ष काम केलं आणि आता वर्षभर त्यांच्यासोबत काम करण्याची महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री म्हणून मला सुद्धा संधी मिळाली. या अडीच तीन वर्षामध्ये या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीची अभूतपूर्व अशी विकासाची कामं झाली, राज्यातली लाडकी बहीण योजना असेल, पन्नास टक्के एस टी मधली सवलत असेल, शेतकऱ्यांना पी एम किसान प्रमाणे सी एम किसानचे पाचशे रुपये देण्याचा विषय असेल, ज्येष्ठांच्यासाठी पंच्याहत्तर वर्षाच्या सगळ्या लोकांसाठी एस टी मधली मोफत सुविधा असेल, तीन हजार रुपये ज्येष्ठांच्यासाठी असणारी योजना असेल आणि त्याचबरोबर आमच्या या सगळ्या महिलांच्या बरोबरीनं आमच्या नवीन पिढीतल्या नवीन मुलींना उच्च शिक्षणामध्ये सुद्धा एका मुलीनं अस्वस्थ होऊन फी मागतायत म्हणून, फी द्यायला पैसे नाहीत म्हणून ज्या पद्धतीनं आत्महत्या केली, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवणारा निर्णय घेतला की ज्याच्या माध्यमातून या संपूर्ण महिलांच्यासाठी उच्च शिक्षणाच्या एम बी बी एस असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल, एम एस सी असेल, सगळ्यासाठीची फी शासनानं भरण्याचा निर्णय घेतला. एक अतिशय अभूतपूर्व अशा पद्धतीचे एकापेक्षा एक असे निर्णय घेतले आणि त्या निर्णयांच्या माध्यमातून या सामान्य जनतेला जे जे अपेक्षित आहे ते सगळं देण्याचा प्रयत्न केला. अडीच वर्षापूर्वी हे सगळं देण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठा सत्ता बदल झाला. आपल्या सगळ्यांचं सुद्धा भुवया उंचवल्या, नेमकं काय झालं, असं काय घडलं अशा पद्धतीचा प्रश्न आपल्या सगळ्यांना उपस्थित झाला होता. आणि त्या सगळ्यानंतर अडीच वर्षांमध्ये त्यांनी घेतलेला निर्णय आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी घेतलेली भूमिका, त्या भूमिकेनंतर या मतदारसंघामध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीची विकासाची कामं झाली. वाड्या वस्त्या डांबरीकरण झाले, अनेक पाण्याचे प्रश्न मार्गी लागले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीची विकासाची कामं झाली. आपल्याला अपेक्षित असणारं किंबहुना आपल्या कल्पनेत नसणारी सगळी कामं आपण पूर्ण करायला निघालो आणि त्या सगळ्याचा परिणाम इतका चांगला झाला की माणसांच्या मनामध्ये जे जे पाहिजे होतं ते सगळं आपण द्यायसाठी यशस्वी होतंय असं वाटलं आणि लोकांना लक्षात आलं की विकासाचं काम करावं तर शिवसेनेनं, विकासाचं काम करावं तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी, आणि विकासाचं काम करावं तर प्रकाश आबिटकरांनी, असं म्हणत म्हणत लोकांनी कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा इतिहास केला आणि आपल्या सगळ्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यानंतरचा सगळा परिणाम आपण सगळे निवडून निवडून दिल्यानंतरचे पुढचे सगळे कामकाज आपण बघतोय, पण त्यापूर्वी सुद्धा या मतदारसंघातले अनेक प्रश्न, काल सुद्धा धामोडच्या सभेमध्ये मी सांगितलं, धामोडच्या सभेमध्ये मी सांगितलं की धामणीचं पाणी आलं, आता धामणीचं पाणी येऊन थांबून चालणार नाही. दिवाळी झाली, निवडणूक होईल, निवडणूक झाल्यानंतर त्या धामणीच्या पाण्यामध्ये अभ्यंग स्नान मी आणि हजारो धामणीवासी करणार आहेत. लोकांना प्रश्न पडेल ह्याला काय गरज पडली आता अभ्यंग स्नान करायची, असं सुद्धा आपण म्हणाल, पण ते अभ्यंग स्नान करणं गरजेचं आहे. अनेक माणसं मला ज्या ज्या वेळेला मी जात होतो त्यावेळेला मला म्हणत होती की आमच्या मरणापूर्वी एकदा पाणी दाखव बाबा, मग आमच्या आयुष्याचं सार्थक झालं आणि तू सुद्धा काहीतरी केलंस अशी म्हणशील. मी त्यांना शब्द दिला होता, धामणीच्या पाण्यात आंघोळ घातल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. आता ते अभ्यंग स्नान आपण करणार आहोत. महाराष्ट्रात इतिहास होईल, एक मंत्री सगळं सोडून एका नदीच्या पाण्यात, धरणाच्या पाण्यात अभ्यंग स्नान करलाय, पण महाराष्ट्रात नाही, देशातली ती हेडलाईन झाली पाहिजे की एक कॅबिनेट मंत्री त्या धामणीच्या पाण्यामध्ये अभ्यंग स्नान करायला आहे. झोकून देऊन काम केल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. दुसरं काम आम्ही करायला निघालोय, सर्वे झालाय, आता सर्वे बरोबर सगळेच्या सगळे काम पूर्ण झालंय. पुढच्या टप्प्यामध्ये त्याच्या सर्वेनंतर त्या सगळ्या प्रशासकीय मान्यता मिळतील आणि टेंडर निघेल. माझ्या आयुष्यातलं दुसरं एक महत्त्वाचं काम होतंय. तळगावकर आमच्या इथं आहेत, माझे गाववाले सगळे आपटाळकर, कुदळवाडीकर, मालपवाडीकर इथं आहेत. तळगावकर, आपटाळकर, दुर्गमानवाडकर, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या कात्रेवाडीपर्यंतच्या सगळ्या वाड्या, किंबहुना दाजीपूरच्या कोपऱ्यापर्यंत कसं पाणी नेता येईल त्या पाण्यासाठीचा प्रश्न, इकडच्या बाजूला असणाऱ्या तळगाव दुर्गमानवाड बरोबर कांबळवाडी, पलीकडचं पुंगाव, शिरगावचा वरचा माथा जो आहे चोरवाडी, तारळे, तारळेबरोबर कुक्कुडवाडीचा सगळा जो माथा आहे तो सगळ्याच्या सगळा एक हजार एकर पाणी हिरवगार लिफ्ट इरिगेशनने करायचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये लिफ्ट इरिगेशन यापूर्वी झाल्याच नाहीत, पण आपण सांगितलं, आपण ठरवलं तीनशे चारशे कोटी रुपये जे लागतात ते लागू दे, पण पुढच्या टप्प्यामध्ये याचं टेंडर काढून हेही काम सुरू करायचं आहे. माणसांच्या आयुष्यामध्ये शेतात पाणी आलं की शेताचं शेत हिरवं होतंय आणि शेत हिरवं झालं की माणसांचं रखरखलेले चेहरे सुद्धा हिरवे होतात. ते हिरवे चेहरे मला पाहायचे आहेत आणि ते सुद्धा काम आम्ही करायला निघालो. अनेक कामं की जी आपल्या सगळ्यांना पाहिजे होती ती करण्या करण्यामध्ये ही मागची दहा वर्षे गेली. त्या दहा वर्षांमध्ये रस्त्याची कामं, वाड्या वस्त्या, इथं बसलेले केळोशीचे आमचे केल पटलाय, तिथं संदीप मगर आमचा बसलाय, अशोक मिस्त्री आमचा बसलाय, सरपंचांच्या पासून तिथले तरुण कार्यकर्ते मग आमच्या जाधववाडीचे असतील, शिंदेवाडीचे असतील, आमच्या पलीकडच्या बाजूला हनबरवाडीतले असतील, सगळ्या कार्यकर्त्यांनी बंड केलं होतं. कशासाठी बंड केलं होतं? आमच्या गावात आम्हाला रस्ते द्या. पिलारवाडीकर डेप्युटी सरपंच इथं बसलेत, आमच्या गावात आम्हाला रस्ते दे हे म्हणत होतात. मी तुमचा सहकारी, आपल्या सगळ्यांच्या साथीनं ज्या पद्धतीनं के-, केळोशीतले सगळे केळोशी आणि बारा वाड्यातले सगळे रस्ते केले, लोकांच्या स्वप्नात नव्हतं असं काम आपण सगळ्यांनी केलं. केवळ केळोशीतलं काम नाही झालं, आपट्याळचा रस्ता झाला, आता आपट्याळातनं खालच्या बाजूला जाणारा बावेलीचा रस्ता सुद्धा सुरू करतोय. अनेक कामं की जी लोकांना पाहिजे होती ती आपण करत निघालोय. त्या सगळ्या कामांच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीनं राजकारण समाजकारण करता करता विकासाचं राजकारण करायला निघालो, त्यामुळे लोकांचा विश्वास वाढला आणि आपण सगळेजण जे काम करतो त्या कामाला लोक साथ द्यायला लागले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेच्या निवडणुकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदरणीय संजय दादांना या ठिकाणी उमेदवारी दिली. पलीकडच्या बाजूला शाहू महाराज उमेदवार होते. मी एकनाथ शिंदेंचा एकमेव या मतदारसंघातला आमदार, त्यांची जबाबदारी माझ्यावरती होती. इथं मतं मला मिळायला पाहिजेत. राशिवड्यात माणसंच येणार, राशिवड्यात माणसंच येणार. शाहू महाराज हे एक आदरणीय व्यक्तिमत्व होतं, त्यामुळं सुद्धा ते असेल. पण दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांनी माझी बैठक घेतली म्हणण्यापेक्षा मला खडसावून विचारलं. पंचशील हॉटेलमध्ये सकाळी आठ वाजता ते लिस्ट घेऊन बसले. गावच सांग, नावच सांग आणि तू काय केलंस ते सांग. मला सुद्धा प्रश्न पडला, आता सांगायचं काय? राशिवडे, अरे एवढं फंड तू नेलेस, मतच मिळणार नाहीत, रिपोर्ट माझ्याकडे आहे, तू काय करतोस ते मला सांग. काय तू पलीकडच्या बाजूला मॅनेज झालास ते सुद्धा सांग. माझी पाचावरती धारण बसली, माझी अवस्था अडचणीची झाली. आप्पा डकराच्या हॉटेलमध्ये चार वेळा प्रकाशराव आपण बसलो, अनेक वेळा बसलो, माणसा माणसांना गोळा केलं संदीप, पण परी सुद्धा माणसं येणार. ठीक आहे, उमेदवाराच्या बाजूची गोष्ट वेगळी असेल, पण या मतदारसंघामध्ये मी पार्टी बांधायचा कधी प्रयत्नच केला नव्हता आणि त्यामुळं माझं इथं काय आहे असं सुद्धा लोक म्हणायला लागले. त्याचा परिणाम असा झाला की त्या दिवशीच्या एकूण जो काही संजय दादांचा पराभव झाला त्यामध्ये या गावात आणि या परिसरात माणसंच मला मिळण्यात अशी परिस्थिती झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मच्छिंद्रजी सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केले तरी सुद्धा ज्या पद्धतीची परिस्थिती होती, परत विधानसभा आली. विधानसभेच्या मध-, निवडणुकीमध्ये तरी त्याच्यापेक्षा पलीकडचं झालं. इकडे ह्याचं आहेच काय, हा काय करणार आहे, याच्याजवळ आहे काय, आम्ही सगळेजण मतं देत होतो म्हणूनच याला मतं मिळत होती, याच्याकडची परिस्थिती सगळीच वेगळी, अशा पद्धतीच्या सुद्धा सगळी मंडळी बोलायला लागली. डॉक्टर मॅडम, माझी अवस्था वाईट झाली, डोळ्यातनं पाणी यावं अशी माझी अवस्था झाली. मी दहा वर्षांमध्ये या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांसाठी, या राशिवडे गावातल्या सगळ्या विकास कामासाठी मी काम केलं, परंतु माणसंच येत नाहीत. मी मिळवलं काय असं मला वाटायला लागलं. मी बघितलं, माझ्या आयुष्यात मला असं वाटलं मी चुकलो, मी सगळ्यांवर विश्वास ठेवत गेलो. मला असं वाटलं की मी सगळ्यांसाठी काम करतोय, मला सुद्धा लोक मदत करतील, आणि माणसं येत नाहीत, लोक जमत नाहीत, कसं व्हायचं असा सगळा प्रश्न पडत गेला. आणि जालंधर पाटील सर, हे अशोक आबा आपल्या सगळ्यांच्या बरोबर आले, सरपंच माणूस माझ्याबरोबर गेल्या तीन चार वर्षांमध्ये इथं बसलेले शाहीर असतील, ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील, सातत्यानं चाची तुम्ही सगळेजण माझ्याकडे विकासाच्या कामासाठी होता ना. तुम्ही राजकारण केलं होतं ना मी राजकारण केलं होतं. माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की तुम्ही असं कराल, तुमच्याही स्वप्नात नव्हतं असं काही घडेल. तुम्ही सगळेजण काम मागत होता, मी काम देत होतो. तुमचा आग्रह या राशिवड्याच्या विकासासाठी होता आणि माझी जबाबदारी होती की माझ्या मतदारसंघातल्या या मोठ्या गावाला सगळं द्यायचं.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अडचणीच्या वेळा तुम्ही सगळेजण माझ्याकडे आलात, तुम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली. याच ठिकाणी अनेक वेळेला माणसं जमणार नाहीत याची सुद्धा काळजी घेणारी माणसं होती आणि त्यावेळेला माणसं जमलीत. मी तुमचे उपकार कसे फेडू मला कळत नाही. या राशिवडकरांच्या उपकारात किती राहावं याला मला समजत नाही. सोळाशे मताचं लीड मला मिळालं. सोळाशे मताचं लीड माझ्या गावात सुद्धा तेराशे मताचं लीड मिळालं. पत्रकार, माझं गाव मोठं, दहा हजार मताचं गाव. आज सुद्धा माझ्या गारगोटीतल्या सगळ्या लोकांना म्हणतो, अरे राशिवड्यात जा. सोळाशे मताचं लीड त्यांनी मला दिलं. गावातली मतं सहा ते सात हजार. केवढं प्रेम, केवढी भावना, केवढा विश्वास. पुढारी नावाचा प्रकार नाही माझ्याकडे, कोणच नाही, फक्त जनता होती. बिरदेव समाजातले सगळे धनगर बांधव माझ्याबरोबर होते. चर्मकार समाज, दलित समाजातला आमचा हरिजन समाज, कांबळे समाजातल्या समाज मंदिरासाठी काम केलं, बिरदेवाच्या मंदिराची केलेली सेवा उपयोगाला आली. कुंभार समाजाचं केलेलं काम उपयोगाला आलं. प्रत्येक वीरशैव समाजाच्या कामाला मी गेलो तिथं उपयोग आला. मुस्लिम समाजाच्या समाजाला कामाला मदतीला गेलो तिथं उपयोग झाला. कुणा कुणाच्या गल्लीत कुठं कुठं गेलो त्या सगळ्या गल्लीतल्या माणसांनी जाणलं. जाणणं काय असतंय आणि माणसाला आशीर्वाद देणं काय असतं ते कुणी बघावं तर फक्त आणि फक्त राशिवड्यात यावं असं मला वाटतंय. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही आपणाला विसरू शकणार नाही एवढं उदंड प्रेम आपण केलं. अरे मी संपलोच होतो त्या निवडणुकीमध्ये, अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायची अवस्था होती. त्या सगळ्या डोळ्यातनं पाणी यायच्या अवस्थेमध्ये ज्या पद्धतीनं सोळाशेचं लीड तुम्ही दिलं, मित्रांनो मी आमदार झालो तिसऱ्यांदा. माझ्या नेत्यांनी मला केवळ आमदार नाही तर तुम्हाला दिलेल्या धामणीच्या त्या धरणस्थळावरच्या शब्दाप्रमाणे या राज्याचा कॅबिनेट मंत्री केला आणि पालकमंत्री केलं. मित्रांनो हे सगळं घडलं, हे सगळं घडलं. आज तर मी पालकमंत्री आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस माझ्या पाठीमागं पुढं पाठीमागं धावतोय, सगळा मीडिया माझ्या पाठीमागं पुढं असतोय. माझा शब्द म्हणजे प्रमाण आहे, माझा शब्द म्हणजे ऑर्डर आहे. अशा पद्धतीनं लाखो लोक माझ्या मागं पुढं आहेत. महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेची सेवा करायची संधी सुद्धा मला मिळाली. पण मित्रांनो तुम्ही त्या दिवशी हे धाडस दाखवलं नसतं तर कसला Prakash Abitkar, कुठे गेला असता Prakash Abitkar, पोत्यात गेला असता Prakash Abitkar. पण तुमच्या धाडसाला सलाम करतो, तुमच्या उपकारावरती मी निश्चितपणानं आयुष्यभर तुमच्या ऋणात राहीन एवढं निश्चितपणानं सांगतो. आता त्याच अशोक आबाला आम्ही उभा केलं त्यावेळेला अनेक लोकांना वाटलं अरे हे कोण आबा, अरे आबा कोण, आबिटकर कोण, अरे आम्ही सामान्य माणसं, अरे आमच्याजवळ काहीच नाही, आम्ही फाटकी माणसं आहे. पण फाटकी असलो तर जातीवंत आहे, जी मदत करतात त्यांच्यासाठी जीवाला जीव देणारे आम्ही आहे. आणि म्हणूनच अशोक आबाला सुद्धा लोकांनी उचलून घेतला. आज हजारोच्या साक्षीनं आबा तुम्ही सरपंच असताना आणि आज जिल्हा परिषदचे उमेदवाराला उभारल्यानंतर तुमच्या आयुष्यात कुठेतरी तुमच्या आई वडिलांनी पुण्याई केली असेल म्हणून एवढी अफाट जनता तुमच्यासाठी जमली. या जनतेला बरोबर घेऊया, ही निवडणूक यशस्वी करूया. माणसाचं राजकारण यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण पुढे जाऊया. अनेक निवडणुकांमधला सगळा संकल्प बघितला, कालपर्यंतच्या सगळ्या राजकारणाची भूमिका वेगळी होती. आपण जिल्हा परिषदला आपण काम करतोय, मासुर्लीतल्या सगळ्या खोऱ्यात, <clears throat> आपट्याळ्या आणि धामोडातल्या सगळ्या कामांमध्ये, या परिसरातल्या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये, येळवड्यातल्या येळवड्यामध्ये सुद्धा सुभाष पाटलांच्या सौभाग्यवती इथं उभा आहेत.
सुभाष पाटील आमचे जोडीदार, त्यांचे बंधुराजे नेताजीराव पाटील हे आमच्या उदय सामंत साहेबांचे पी ए, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा निवडणुकीत भूमिका घेतली. मी आपल्या सगळ्यांना सांगतो मी आपल्या सगळ्यांना सांगतो मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असाच किस्सा घडला होता. विधानसभेला सगळेच्या सगळे लोक पलीकडच्या बाजूला गेले, माझ्याकडे कोण पुढारीच नाही, माझ्याकडे कोण पुढारीच नाही. आमचा नेताजी सारंग सर्जेराव आज इथं असतोय, कदाचित तब्येत बरोबर नाही म्हणून तिथं नसल, सर्जेराव होता आणि बूथवरती मी गेलो, पत्रकार दू बूथवरती मी गेलो, पलीकडच्या बाजूला एवढी मोठी पुढाऱ्यांची माळ होती, ते सगळे पांढरे कपडे घातलेले मोठे मोठे पुढारी होते, ते उलट्या बाजूला होते. त्या गावात मी काम केलं होतं पण मी राजकारण केलं नव्हतं. आणि आमचा सर्जेराव, आमचा नेताजी आणि दोन चार लोक, ते दोघंजण मला सांगतात आम्ही आमच्या गावात वाढतोय. हा, आता एवढी मोठी माणसं बघितलं, मी म्हटलं झक मारली माझं, मी ह्यांच्या नादाला लागलो, माझं मला वाईट वाटलं बच्चिद्र. पण सातशे मताचं लीड त्यावेळेला सुद्धा येळवड्याने दिलं, सातशे मताचं लीड दिलं. निवडणूक झाली, पत्रकार राजू पाटील इथं असतील, अंबाजी पाटील तर इथं आहेच, आमचे मिसाळ असतील, बाकीचे सगळे मंडळी असतील, मी तुम्हाला सांगतो दिलीप पाटील साहेब तुम्ही सुद्धा असाल. निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर माझ्याकडे कोणीच मागणी केली नाही, मीच सगळे रस्ते केले आणि रस्ते केल्यानंतर ह्या सगळ्यांनी सत्कार केला माझा. आणि मला म्हटले की आमच्या गावाचे एवढे सगळे रस्ते कोणीच केले नव्हते, आमच्या इतिहासात असं घडलं नव्हतं, असं तुम्ही केले म्हणून आम्ही तुमचा सत्कार करतोय. मी त्यांना सांगितलं अरे तुम्ही माझ्यावरती काय प्रेम केले तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही केलेल्या प्रेमामुळेच तर मी ह्या सगळं करू शकलो, त्यामुळे ही उतराईची भावना आहे. मला असं वाटतंय राशिवड्याच्या उतराईसाठी सुद्धा असंच आम्ही काम करणार आहे. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल, काही लोक तरी असंही म्हणतायत की उद्याच्या ग्रामपंचायत, मी आजच जाहीर करतो भोगावती कारखान्याची निवडणूक सुद्धा आम्ही ताकदीनं लढणार, या तालुक्यातलं राजकारण सुद्धा ताकदीनं आम्ही करणार आणि राशिवड्याची निवडणूक सुद्धा आम्ही जिंकणार आहोत. मी तुम्हाला सांगतो आजपासून तयारीला लागायचं. मी तुम्हाला सांगतो फंड फंड किती लागतोय, अरे गल्ली घ्या, गाव घ्या, समाज घ्या, सगळ्याच्या सगळ्या लोकांना जे जे पाहिजे ते आम्ही देणार. अरे सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी तुमचं हे मंदिर बांधलं, किती जाणताय तुम्ही, त्यानंतर आजपर्यंत सुद्धा तुम्ही मला आशीर्वाद देताय. मी तुम्हाला सांगतो आजपासून माझा सगळा फंड राशिवड्याच्या नावावर, एक काम शिल्लक ठेवायचं नाही, समाजातला एक माणूस शिल्लक ठेवायचा नाही, सगळ्याच्या सगळं काम करायचं. एवढ्याचसाठी करायचं की आम्हाला सगळ्यांना सामान्यांचं राजकारण करायचं. आम्हाला गृहीत धरून तुम्ही काम करू नका, आम्ही आमच्या पद्धतीने या समाजासाठी आणि समाजाच्या सेवेसाठी काम करणार आहोत. अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया. उद्याच्या राजकारणामध्ये राशिवडेच नव्हे, राशिवडे असेल, वाळवड वाळवे असेल, पलीकडच्या बाजूला असणारा कौलव जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, राधानगरी असेल, सरवडे असेल, पाचही ठिकाणी आज सक्षम पॅनल आमची पॅनेल उभा राहिली. माझ्याजवळ कोणच नव्हतं तर ही उमेदवार कशा आल्या, माझ्याजवळ कोणच नव्हतं तर एवढ्या ताकदीची पॅनेल कशी उभा राहिली. उद्याच्या निवडणुकीच्या निकालानंतर अभूतपूर्व असं शिवसेनेचं यश जे होणार आहे ते कसं आलं हे सगळं बघायसाठी मी आपल्याला सांगतो, मी पहिलाही कार्यकर्ता होतो, आताही कार्यकर्ता आहे, पुढेही असणार आहे, पण जे जे समाजासाठी काम करतात त्यांच्या पाठीमागं हिमालयासारखं उभा राहणारी ही जनता आहे. या जनतेला बरोबर घेऊन भविष्य काळातलं राधानगरी तालुक्याचं राजकारण आपल्याला यशस्वी करायचं आहे. आणि हे यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी अशोक आबा के एल पाटील आणि आमच्या पाटील बहिणींच्या पाठीमागं ताकदीने शक्तीने उभा राहूया. ही निवडणूक केवळ निमित्त आहे. या निवडणुकीमधून सामान्य माणसांचं राजकारण परत एकदा उभा करायचं आहे. हे सामान्य माणसांचं राजकारण उभा करण्यासाठी जो जो समाजासाठी झटतोय त्या प्रत्येक माणसाला मोठं केलं पाहिजे. आज मी राज्याचा आरोग्यमंत्री आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. गेले एक वर्ष पत्रकार माझं काम लोक बघतायत. आता माझ्या खात्यामधले किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांना एका गोष्टीची भीती असते, ह्याचं काही खऱ्यातलं नाही, हो कुणालाही सस्पेंड करतोय. मी सस्पेंड कोणाला करतोय? मी कारवाई कोणावर करतोय? जो चुकीचा असेल त्याच्यावरती कारवाई करणं, जो चांगला असेल त्याला सत्कार करणं आणि सन्मानित करणं. भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीच्या कर्तृत्ववान राजकारणामधल्या नवीन नवीन पिढीतल्या नवीन लोकांना घेऊन जायला पाहिजे आणि तेच काम आपण सगळेजण करण्यासाठी ही निवडणूक ही ट्रायल आहे असं समजा. आणि त्या पद्धतीनं आदरणीय अशोक आबा आणि आमच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं ताकदीनं शक्तीनं ठामपणानं राहा. जे जे लागेल ते सगळं द्यायचं. मी तर तुम्हाला सांगितलं, माझा सगळा फंड राशिवड्यात, काही यात थांबणार नाही. अरे होतच काय, बिन भांडवली धंदा सगळ्याच्या सगळा कार्यक्रम झाला असता राशिवड्यानंच उचलला आणि पुढे घेऊन गेले. नागेश्वराच्या मंदिरातल्या नागेश्वरापासून इथल्या सगळ्या मंदिरांचा, मुस्लिम समाजाच्या दमन दफनभूमीपासून वीरशैव समाजापर्यंत आणि या इथं बसलेल्या आमच्या जोंग मामांच्या पासून धनगर समाजातल्या प्रत्येक माणसानं माझ्यावरती अनंत प्रेम केलं. आपल्या पोरावरती प्रेम करावं तसं माझ्यावरती प्रेम केलं. माझं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित आहे. माझं आयुष्य हे चांगलं राजकारण आणि विकास काम करण्यासाठी आहे. त्यामुळे मी आपणा सर्वांना या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या या निवडणुकीच्या शेवट्या या सभेच्या निमित्तानं शब्द देतो की आपण सगळेजण या तिघांना तर विजयी करूयाच करूया, पण या तालुक्याचं राजकारण सुद्धा कशा पद्धतीनं होऊ शकतंय याचं उत्कृष्ट उदाहरण सुद्धा आपण या निमित्ताने या चौकाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेला देऊया अशा पद्धतीची विनंती करतो. भविष्य काळातली अनेक विकास कामं जी जी करायची ती सगळी करूया. फक्त एकच आहे, राजकारणामध्ये आपण सगळेजण जे जे योग्य आहेत त्यांच्या पाठीमागे राहण्याची ठोस भूमिका आपण सगळेच जण घेऊया अशा पद्धतीची विनंती करतो. एक चिठ्ठी अशी आली की इथं असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, सॉरी पुतळा, की ज्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा आपण काम करायला पाहिजे. मी आपल्याला सांगतो, या गावातल्या सगळ्या कामाची जबाबदारी मी घेतली, या गावातल्या सगळ्या कामाची मी जबाबदारी घेतली. पुतळा सोडून द्यावं, पुतळा तर होईलच होईल. बाय डिफॉल्ट हा परिसर असा होईल की या परिसरात इतकी माणसं बाहेरची येतील की तुम्हा सगळ्यांना राशिवड्यात येऊ नका म्हणून सांगायला पाहिजे. अशी साडेचार कोटीची तरतूद, साडेचार कोटीची तरतूद केली, त्या सगळ्यांची मान्यता घेऊन आता पुढच्या टप्प्यामध्ये काम आपण सुरू करणार आहोत. असे अनेक कामं आपण सगळेजण करणार आहोत. गावाच्या, भागाच्या, माणसांच्या विकासासाठी जे जे करायला लागेल राजकारणामध्ये आम्ही सगळेजण आमच्या मोठेपणासाठी नाही, अरे मिळालेल्या मोठेपण लोकांसाठी खर्च केला तर बघता बघता जनता आपल्यासाठी जीव देते. अशा पद्धती जनता म्हणजे आमच्या राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातले सगळे लोक आहेत, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा प्रणाम करतो. खूप बोलावं असं वाटतंय पण पलीकडच्या बाजूला वाळव्यात दहा पूर्वी पोचायला पाहिजे आणि सभेत काही तिथं बोलायला पाहिजे. फक्त आपल्या सगळ्यांकडून हात वरती करून मी एकच शब्द घेतो, दोन दिवस तीन दिवस, उद्याच्या तीन दिवसांपर्यंत ताकदीनं शक्तीनं अशाच पद्धतीनं आपल्या सगळ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळू दे. ही निवडणूक ऐतिहासिक घडवूया. अरे अशोक आबा हे निमित्त आहे, के एल पाटील आणि आमच्या पाटील वहिनी हे निमित्त आहेत, पण आपण सगळ्यांनी नवीन राजकारण घडवायचं आहे, त्याची सुरुवात आपण सगळ्यांनी करायची आहे. अशा पद्धतीचं काम आपण करूया एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.